असं म्हणतात की काही शेर हे काही लोकांसाठीच खास लिहिले जातात. मशहूर शायर फेहमी बदायुनी यांचा असाच एक शेर आहे जो फक्त आणि फक्त डॉ. मनमोहन सिंग यांच्याकरताच लिहिला गेला होता असं वाटत राहतं. अमूमन हम बहुत कम बोलते हैं, अगर बोले तो बस हम बोलते हैं. आहे की नाही खरं? डॉक्टर सिंग यांच्या व्यक्तिमत्वाचं यथार्थ वर्णन करणाऱ्या या दोन ओळी. कालच डॉक्टर रेवत कानिंदे यांच्यासोबत गप्पा मारताना सहज विषय निघाला होता, तेव्हा आम्ही म्हटलं की ही परदेशी विद्यापीठात शिकणारे विद्वान लोक जास्त बोलत नाही, फार साधे सिंपल असतात बोलण्याच्या बाबतीत. तसंही त्यांना बोलण्याची गरजच नसते, कारण त्यांचं काम बोलत असतं. त्यांच्या कामाचे फायदे, त्यांच्या ज्ञानाचा, त्यांच्या शिक्षणाचा, त्यांच्या विद्वत्तेचा प्रभाव हा कळत नकळत कोट्यावधींच्या समूहावर पडतच असतो. डॉक्टर सिंग हे त्याच महान विद्वानांपैकी एक होते ज्यांनी भारताची ज्ञान परंपरा अखंडित ठेवली. अशा या महान अर्थतज्ञानं आज वयाच्या 92व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. त्यांनी सर्वांना अलविदा म्हटलं. दोस्तो, माणसाच्या मृत्यूनंतर त्यांना आदरांजली वाहताना त्यांच्यासाठी ऑबिच्युरी लिहिण्याची पत्रकारितेत एक पद्धत असते. ती लिहिताना, बोलताना समीक्षकानं सत्यच बोलायचं असतं. भारतीय समाजमनाच्या एकूण संकेतानुसार मेलेल्या माणसाबद्दल वाईट बोलायचं नाही, त्यांच्या चुका काढायच्या नाहीत, त्यांच्या समीक्षा करायच्या नाहीत. हे तद्दन टुकार आणि फालतू भारतीय धोरण पत्रकारितेनेही मागील 10 वर्षात आपलंसं केलेलं आहे, जे पत्रकारितेच्या नैतिकतेला बिलकुल धरून नाही. एक नित्यक्रम असावा किंवा पाठांतर केलेलं असावं असं आपण सहज बोलून जातो की नेहरू आणि आंबेडकर हे आधुनिक भारताचे शिल्पकार आहेत. पण आपण कधी त्यापुढे जाऊन ना विचार करतो ना बोलतो की या आधुनिक शिल्पकारांनी जो भारत घडवण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा केली, जो पाया रचला, त्या भारताचा कळस नेमका कसा आहे, त्याचा चेहरा कसा आहे. तर उत्तर आपल्या समोर होतं, पण आपण ते कधी ओळखू शकलो नाही. त्या आधुनिक भारताच्या पायाचा कळस आणि जे काही मोजके चेहरे आहेत आणि रूपं आहेत त्यापैकी एक नाव हे निर्विवादपणे डॉ. मनमोहन सिंग यांचंच आहे. आज आपल्या खिशात जो काही पैसा खुळखुळतोय त्याचं श्रेय बेशकपणे डॉक्टर सिंग यांचंच. त्यांच्या कार्याचं आज नीट मूल्यमापन झालं पाहिजे. नव्या पिढीला कळालं पाहिजे की त्यांच्या आजच्या चंगळवादी आयुष्याचं कोंदण हे डॉक्टर सिंग यांच्या विद्वत्तेचंच होतं. ज्या माणसाला जगातला सर्वात विद्वान आणि शिक्षित प्रधानमंत्री म्हणून मान्यता मिळालेली होती, त्या माणसाचा वारसा चालवायला आपण नालायक ठरलो. डॉक्टर सिंग यांची सामूहिक माफी मागणं हीच त्यांना खरी आदरांजली असेल. डॉक्टर मनमोहन सिंग यांनी आणलेल्या उदारीकरणानं क्रांती घडवली. भारतात सगळी उलटापालट झाली. नव्या विचारांचं वारं फिरू लागलं. नवा मध्यम वर्ग तयार होऊ लागला. भारत एक आर्थिक सत्ता म्हणून जगाला दखल घ्यायला भाग पाडू लागला. त्यांनी चार्ली रोज या अमेरिकी टॉक शो प्रेझेंटरला दिलेल्या मुलाखतीत म्हटलं होतं की भारतात 1991ला IT industry एकाएकी उफाळून येण्याचं एकमेव कारण म्हणजे या उद्योगावर बसवलेला प्रॉपर्टी टॅक्स आम्ही मागे घेतला. ती उद्योजकांसाठी खरंच खूप मोठी डोकेदुखी होती.
हा कर मागे घेतल्यानंतर भारतीय उद्योजकांमधील ऊर्जा एकदम जागृत झाली. त्यांच्या कौशल्याला संपत्तीची जोड मिळाल्यानं उद्योग वेगानं भरभराटीला जाऊ लागले. आजचे नारायण मूर्तीसारखे संघी लोक किंवा अजीज प्रेमजींसारखे दानशूर IT giant याच उदारीकरणाची सर्वात पहिली अपत्य आहेत. आणि खरं बोलायचं तर 21व्या शतकातल्या भारताची सक्सेस स्टोरी इथूनच सुरू होते. आर्थिक उदारीकरणाचा प्रयोग यशस्वी होऊनही भारतीय मतदारांनी नरसिंहरावांना निवडणुकीत पाडलं. त्यानंतर डावी उजवी सरकार आली, पण मनमोहन सिंगांनी आखून दिलेल्या आर्थिक सुधारणांच्या रस्त्यावरूनच या सगळ्यांना जावं लागलं होतं. मनमोहन सिंग राज्यसभेत खासदार होतेच, शिवाय त्यांनी 1999ची लोकसभा निवडणूक लढवून देखील पाहिली होती. निवडणूक लढवण्याचं तंत्र त्यांना अवगत नव्हतंच, शिवाय काँग्रेसच्याच लोकांनी त्यांचा घात केला. दक्षिण दिल्लीमध्ये भाजपच्या विजय मल्होत्रा यांनी मनमोहन सिंगांचा 30,000 मतांनी दणदणीत पराभव केला. अर्थात त्यामुळे त्यांच्या राजकीय प्रगतीवर काही दुष्परिणाम झाला नाही. ते 98 पासूनच राज्यसभेतले प्रमुख विरोधी पक्षनेते होते. त्या पदावर ते पंतप्रधान बनेपर्यंत कायम राहिले. मनमोहन सिंग पंतप्रधान बनणं हा जसा एक चमत्कार होता, तसे अनेक चमत्कार भारतीय राजकारणात अनेकदा झालेले आहेत. पण एकदाही लोकांमधून थेट निवडून न आलेला आणि रूढ अर्थानं राजकारणी नसणारा नेता पंतप्रधान पहिल्यांदाच बनत होता. सोनिया Gandhi ंनी पंतप्रधान पद नाकारलं होतं, त्यांना आघाडीचं राजकारण सांभाळायचं होतं. अशा वेळेस सगळ्यांना सोबत घेऊन जाणारा प्रामाणिक निष्ठावान पर्याय म्हणून मनमोहन सोनियांच्या समोर आले तेव्हा कोणाला नवल वाटलं नाही. दरम्यानच्या काळात राजीव Gandhi फाउंडेशनच्या कामामुळेही त्यांच्यात परस्पर विश्वास निर्माणच झाला होता. सोनिया Gandhi यांची निवड ही योग्यच होती हे डॉक्टर सिंग यांनी सिद्ध केलं, किमान UPA 1 मध्ये तरी, म्हणजेच 2004 ते 2009 या कार्यकाळात. 2009च्या निवडणुकीत देशभरातल्या मतदारांनीही त्यावर शिक्कामोर्तब करून टाकलं होतं, कारण काँग्रेसला 200 पेक्षा जास्त जागा मतदारांनी मिळवून दिल्या. पण नंतर मात्र यशाचा तो ग्राफ किंवा टेम्पो शाबूत राहू शकला नाही. 2014 पर्यंत देशाचे मनमोहन असलेले मनमोहन सिंग हे मौन मोहन ठरले. ते अशा एका चक्रव्यूहात अडकून गेले की त्यातून त्यांना बाहेर येण्याची वाट सापडलीच नाही. तरीही त्यांच्या सत्तेच्या काळात म्हणजे त्या 10 वर्षात भारतानं बरीच मोठी झेप घेतली होती, बरीच मोठी मजल मारली होती. त्या 10 वर्षात मनमोहन सिंग यांनी खूप काही केलं. भारत निर्माण, महात्मा Gandhi राष्ट्रीय रोजगार हमी योजना, जवाहरलाल नेहरू राष्ट्रीय नागरी सुधार योजना, राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य योजना, सर्व शिक्षा अभियानात केलेली 10 पट तरतूद, आधार कार्ड आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अन्न सुरक्षा योजना. कुणीही बेरोजगार, अशिक्षित आणि भुकेलं राहू नये यासाठी तिजोरीचा विचार न करता मनमोहन सिंगांनी बरंच काही घडवलं. केम्ब्रिज युनिव्हर्सिटीनं आपल्या माजी विद्यार्थ्यांच्या कर्तृत्वावर एक पुस्तक काढलंय. त्यात बीबीसीचे प्रतिनिधी म्हणून दीर्घकाळ काम केलेले सर मार्क टुली यांनी मनमोहन सिंगांवर एक लेख लिहिलाय. त्याचं नाव आहे architect of new India. Tuli हे उगाचच कुणाची स्तुती करणाऱ्यातले नाहीत. आज मागे वळून बघताना ती अतिशयोक्ती नसल्याचं वाटत राहतं.
अणुऊर्जा कार्यक्रम, जेनेटिकली मॉडिफाईड पिकं आणि अवकाश कार्यक्रम हाती घेतल्याशिवाय तरुणोपाय नाही, अशी मांडणी डॉ. मनमोहन सिंग यांनी जानेवारी 2013ला कोलकाता इथं झालेल्या इंडियन नॅशनल सायन्स काँग्रेसच्या 100व्या अधिवेशनात केली होती. ती नव्या भारताची ब्ल्यू प्रिंट होती. त्यानुसार अवकाश कार्यक्रमातलं त्यांचं यश फारच महत्वाचं होतं, पण त्याचं श्रेय शास्त्रज्ञांना मिळालं, त्यांनी ते दिलं. त्यामागची दूरदृष्टी असणाऱ्या मनमोहन सिंग यांनी ते श्रेय घेतलं नाही. मनमोहन सिंग यांनी 2012च्या स्वातंत्र्यदिनी भारताच्या मंगळ मोहिमेची घोषणा केली. 1.25 वर्षात इस्रोने अवकाशात मंगळयान सोडलं. 22 ऑक्टोबर 2008ला चांद्रयान 1चं यशस्वी उड्डाण झालंच होतं. त्यापेक्षा मोठं यश मात्र क्रायोजेनिक इंजिनाचं होतं. 25 डिसेंबर 2010ला इस्रोनं क्रायोजेनिक इंजिन असफल ठरल्यानंतर पंतप्रधान कार्यालयाने GSLV rocket निर्मितीसाठी नवीन समिती नेमली. तिनं पुढचे 1000 दिवस दिवस रात्र मेहनत घेतली आणि जानेवारी 2014ला स्वदेशी बनावटीचं क्रायोजेनिक इंजिन तयार केलं. त्यातून आपला GSAT-14 हा उपग्रह अवकाशात यशस्वीपणे सोडण्यात आला. दोस्तो, आर्थिक धोरण आणि त्यानुसार कार्यक्रम असेल तरच त्यातून परराष्ट्र धोरण तयार होतं, हे पंडित नेहरू यांचं वक्तव्य प्रसिद्ध आहे. मनमोहन सिंग यांचा तर तो अनुभवच होता. त्यातून त्यांची एक विजन तयार झाली होती. त्यांनी आर्थिक आघाडीवर केलेल्या कामापेक्षाही त्यांचं परराष्ट्र संबंधांवरचं काम अधिक मोलाचं ठरलं. सरहद्दी बदलत्या आल्या नाहीत तरी त्या निरर्थक बनवता येतात, हा त्यांचा विचार मनमोहन डॉक्ट्रिन म्हणून जगभर गाजला. फाळणीचं दुःख भोगलेले मनमोहन पाकिस्तानशी दोस्ती करण्यासाठी कायम आग्रही होते. परवेझ मुशर्रफांसारख्या अतिशय पाताळयंत्री राष्ट्राध्यक्षाबरोबर त्यांनी आपल्या चांगुलपणाच्या जोरावर एक विश्वास उभा केला होता. दोन्ही देशांच्या सीमांवरचे सैनिक मागे घेण्यात येतील अशी स्थिती निर्माण केली होती. परस्परांमध्ये व्यापार सुरू होईल अशा दिशेने त्यांनी पावलं टाकली होती. एप्रिल 2005 साली मुशर्रफ भेटीमध्ये श्रीनगर मुझफ्फराबाद बस सेवा त्यांनी सुरू केली. काश्मीरमध्ये गोलमेजा परिषदा घेऊन फुटीरतावाद्यांशी चर्चा केल्या. पुढे 2008ला मुशर्रफ यांचं सरकार पडलं. बेनझीर भुट्टो यांची हत्या झाली. इथं त्याच वर्षी मुंबईत, आपल्याकडे मुंबईत 26/11चा अतिशय भयानक दहशतवादी हल्ला झाला. त्यांच्याही प्रायोरिटी बदलल्या त्यामुळे. त्यांचे सारे प्रयत्न मातीमोल ठरले, पण त्यामुळे त्यांच्या स्वप्नांचं मोल मात्र काही कमी होत नाही. 8 जानेवारी 2005 या दिवशी फिक्कीच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत डॉ. मनमोहन सिंग यांनी हे स्वप्न मांडलं होतं. ते म्हणाले, मी अशा दिवसाचं स्वप्न पाहतोय जेव्हा आपण आपली राष्ट्रीय ओळख कायम ठेवून अमृतसरमध्ये नाश्ता, लाहोरमध्ये दुपारचं जेवण आणि काबूलमध्ये रात्रीचं जेवण घेऊ शकू. माझे पूर्वज असेच राहत होते. आपल्या नातवंडांनी पण अशाच जगात राहावं ही माझी मनापासून इच्छा आहे.
मनमोहन सिंग 2005 साली अमेरिकेच्या भेटीवर गेले होते, तेव्हा रेड कार्पेट आणि 21 तोफांच्या सलामीनं त्यांचं स्वागत झालं. भारत अमेरिका अणुकरार हे त्यांच्या पूर्ण करिअरमधलं सर्वात महत्त्वाचं योगदान होतं. ते नसते तर हा करार झाला नसता. शीतयुद्धानंतरच्या जगाचं भान त्यांना होतं. ते भान भारतातल्या डाव्यांना आजही नाही. त्यामुळे देशाच्या भल्याचा विचार करून ते कराराच्या बाजूने ठाम उभे राहिले. त्यासाठी त्यांनी राजीनामा देखील देऊ केला. पण आपल्याला जे हवंय ते त्यांनी करूनच दाखवलं. शेवटच्या पत्रकार परिषदेत एका पत्रकाराने मनमोहन सिंग यांना विचारलं की तुमच्या कारकिर्दीतला सर्वात महत्त्वाचा क्षण कोणता? त्यावर क्षणाचाही विलंब न लावता मनमोहन सिंग म्हणाले की भारत अमेरिका अणुकरार संसदेने संमत केला ना, तो ऐतिहासिक क्षण. G20मध्ये भारताचा प्रवेश डॉक्टर मनमोहन सिंग यांच्यामुळे सुकर झाला. लक्षात घ्या, G20 पहिल्या दोन G20 परिषदांमध्ये तर त्यांची भूमिका महत्वाची ठरली. लंडन इथं झालेल्या G20 परिषदेनंतर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा जर्मनीला गेले होते. तेव्हा तिथल्या एका तरुण विद्यार्थ्याने त्यांना प्रश्न केला, जगातील कोणत्या राजकीय नेत्याविषयी तुम्हाला सर्वात जास्त आदर वाटतो? त्यावर ओबामा तातडीने उत्तरले होते की भारताचे पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग. पण कुणी हे लक्षात ठेवलं नाही. 2014 पर्यंत मनमोहन सिंग यांचं परराष्ट्र धोरणातलं अपयश म्हणून सरबजीत सिंगचं मृत्यू प्रकरण किंवा भारतीय सैनिकांची झालेली क्रूर हत्या आणि बलुचिस्तानमधल्या असंतोषाचा उल्लेख इतक्या पुरतंच त्यांचं परराष्ट्र धोरण पाहण्याचं आपल्याला मीडियाने शिकवलेलं आहे. डॉक्टर मनमोहन सिंग प्रधानमंत्री बनून फक्त वर्षभरच झालेलं होतं. 2005 सालची ही गोष्ट मी तुम्हाला सांगतोय. देशाचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांच्या पुतळ्याचे अनावरण करण्यासाठी ते JNU मध्ये आले होते. पुतळ्याचं उद्घाटन झालं आणि त्यानंतर त्यांच्या भाषणाच्या दरम्यान JNUतल्या काही रिसर्च स्कॉलरनी, PhD research scholars विद्यार्थ्यांनी निदर्शनं केली. त्यांनी देशाच्या तत्कालीन पंतप्रधानांना काळे झेंडे दाखवले. काही तासांनंतर काही विद्यार्थ्यांना, म्हणजे ज्यांनी निदर्शनं केली होती त्या विद्यार्थ्यांना ताब्यात घेण्यात आलं, तर काहींची प्रॉक्टोरियल इन्व्हेस्टिगेशन म्हणजे चौकशी देखील करण्यात आली. डॉक्टर सिंग यांना जेव्हा ही कार्यवाही कळाली तेव्हा त्यांनी तात्काळ JNUच्या कुलगुरूंना बोलावून घेतलं आणि विद्यार्थ्यांशी सौम्यपणे वागण्यास सांगितलं. निदर्शनं करणं हा विद्यार्थ्यांचा संवैधानिक अधिकार आहे असं सांगताना त्यांनी वॉल्टेअरच्या उक्तीचा दाखला दिला. तुम्ही जे बोलता ते मला पटणार नाही, पण मी मरेपर्यंत तुमच्या असे बोलण्याच्या अधिकाराचे रक्षण करीन, हे ते वॉल्टेअरचं वाक्य होतं. फरक करा तेव्हाचे प्रधानमंत्री आणि आताचे प्रधानमंत्री आणि त्यांचं विद्यार्थ्यांबाबतचं धोरण.
केम्ब्रिज विद्यापीठातल्या प्रतिष्ठित सेंट जॉन कॉलेजमध्ये असलेली ही डॉक्टर मनमोहन सिंग यांची फ्रेम पहा. सेंट जॉन्स कॉलेज हे डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या सन्मानार्थ विज्ञान आणि तंत्रज्ञान, अर्थशास्त्र, ऊर्जा, अवकाश संशोधन, समाजशास्त्र संशोधन करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती देते. डॉक्टर मनमोहन सिंग भारताचे पंतप्रधान झाले तेव्हा देशाची GDP 0.7 trillion dollar इतकी होती. त्यांनी पंतप्रधानपद सोडलं तेव्हा ती 2.1 ट्रिलियन डॉलर इतकी झाली होती. 10 वर्षात तिप्पट. याच वेगाने जर ती वाढत राहिली असती ना, तर 2024 पर्यंत भारत 6 ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीमध्ये कन्वर्ट झाली असते. GDPमध्ये सगळ्या नागरिकांचाच समान हक्क असावा यासाठी त्यांच्या इतके प्रयत्न इतर कोणी केले नाहीत. GDP per capita त्यांच्याच काळात वाढायला लागलेली होती, वाढत होती. GDPची वाढ असमान होऊ नये, लक्षात घ्या, GDPची वाढ असमान होऊ नये म्हणून त्यांचे सतत प्रयत्न असायचे. आज असलेली GDPची वाढ ही पूर्णपणे असमान झालेली आहे. भारतातली आजची इन्कम इनइक्वॅलिटी, काय इन्कम इनइक्वॅलिटी ही ब्रिटिश काळापेक्षा सुद्धा वाईट आहे असं जगातल्या अनेक शोध संस्थांनी त्यांच्या रिसर्चच्या माध्यमातून सिद्ध करून दाखवले, जगासमोर आणलेले आहे. डॉक्टर मनमोहन सिंग हे अर्थशास्त्राचे जिवंत विद्यापीठ होते. ऑक्सफर्ड सारख्या विद्यापीठानं त्यांच्या सगळ्या भाषणांचा आणि लिखाणांचा संग्रह करून मोठे खंड प्रकाशित केले होते. हे खंड आजही जगासाठी वस्तुपाठ म्हणून काम करत आहेत. तरीही डॉक्टर मनमोहन सिंग यांनी कुठल्याही पत्रात किंवा इतर ठिकाणी आपल्या नावापुढे डॉक्टर लावलं नाही. स्वतःला अर्थतज्ञ म्हणून घेतलं नाही. आपले नाव त्यांनी कायम मनमोहन सिंग असंच लिहिलं. स्वतःला ते कायम अर्थशास्त्राचा विद्यार्थी म्हणूनच संबोधित करत राहिले. आज आपल्या आजूबाजूला तथाकथित आणि स्वयंघोषित तज्ज्ञांचा जो सुळसुळाट झालेला आहे ना, तेव्हा ही गोष्ट मला आवर्जून नमूद करावीशी वाटली. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या आर्थिक धोरणांची फळं चाखणारे कृतघ्न लोकच काँग्रेसनं गेल्या 70 वर्षात काय केलं असा फालतू प्रश्न विचारत राहत आहेत. मनमोहन सिंग यांच्या पंतप्रधान पदाच्या काळात भारतीय लष्करानं 3 वेळा सर्जिकल स्ट्राईक केलं होतं. किती वेळा? 3 वेळा. परंतु त्यांनी कधीच त्याचं राजकीय भांडवल केलं नाही, ना स्वतःकडे क्रेडिट घेतलं, ना मीडियामधून ढिंडोरा पिटला. मनमोहन सिंग शेकडो पत्रकार परिषदा घ्यायचे, त्यांनी त्या घेतल्याही आणि पत्रकारांच्या पर्यायाने देशवासियांच्या मनातील बहुतांश प्रश्नांची उत्तरही त्यांनी दिली. लालकृष्ण अडवाणी मनमोहन सिंग यांना दुबळा पंतप्रधान म्हणून हिणवायचे. त्याचा समाचार घेताना डॉक्टर सिंग एकदा म्हणाले होते की त्यांच्याच सरकारच्या कारकिर्दीत विमान अपहरणावेळी जैश ए मोहम्मदच्या म्होरक्यासह तिघा दहशतवाद्यांना सोडण्यात आलं होतं. त्यावेळी भाजपाचा हा लोहपुरुष म्हणजे अडवाणी वितळला होता. कंधारच्या वेळी त्यांनी दहशतवाद्यांना सोडले तर 26/11च्या वेळी आमच्या सरकारने कमांडो धाडून दहशतवादी मारून टाकले होते. हा फरक कोण दुबळा आणि कोण बलवान हे सांगण्यासाठी पुरेसा आहे.
पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणून नाव घोषित झाल्यावर नरेंद्र मोदीही डॉक्टर सिंग यांच्यावर विखारी टीका करू लागले होते. त्याचा समाचार घेताना मोदी जर पंतप्रधान झाले तर ते देशासाठी विनाशकारी ठरेल असे सांगत डॉक्टर सिंग यांनी मोदींचा काळा भूतकाळच समोर उभा केला होता. अहमदाबादच्या रस्त्यांवर निरपराधांचा नरसंहार घडून आणणं याचा अर्थ सामर्थ्यशाली पंतप्रधान नव्हे असंही त्यांनी त्यांना जाहीरपणे सुनावलं होतं. गुजरात विधानसभा निवडणुकीत सत्ताधारी पवित्र भाजपाला हरवण्यासाठी थेट पाकिस्तानबरोबर भारतविरोधी षडयंत्र रचण्याचा आरोप पंतप्रधान मोदींनी जाहीरपणे केला होता. आपल्या आत्ताच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी मला मनमोहन सिंग व्हायचं नाहीये असे म्हणत डॉक्टर सिंग यांची टिंगल उडवलेली होती. तर देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी ते सरदार असूनही असरदार नसल्याचा आरोप केला होता. तेव्हा मोदीजींना आणि त्यांच्या भक्तांना कदाचित मनमोहन सिंगांवर टीका करताना बहुतेक स्वतःच्याच भूतकाळाचा विसर पडला होता. 2002 साली गोध्रा इथं घडलेल्या नरसंहाराला जबाबदार ठरवून नरेंद्र मोदींना अमेरिकेने विजा नाकारला होता. पण त्यावेळी डॉक्टर मनमोहन सिंग यांनीच अमेरिकेला ठणकावून सांगितलं होतं की नरेंद्र मोदी आमच्या एका राज्याच्या निवडून आलेले मुख्यमंत्री आहेत, त्यांच्याशी असं वागणं बरोबर नाही, भारताचं सरकार ते खपवून घेणार नाही, त्यांना त्वरित विजा द्या असं ठणकावलं होतं. पण दुर्दैवाचा भाग पहा, डोनाल्ड ट्रम्पच्या शपथविधी सोहळ्याला आता मोदींना निमंत्रण नाही. त्यासाठी जयशंकर नावाचे एक फक्त इंग्रजी बोलू शकणारे जे मंत्री आहेत ना केंद्रीय मंत्रिमंडळात, ते अमेरिकेला इन्व्हिटेशन डिप्लोमसी करायला गेलेले आहेत. कदाचित आज डॉक्टर सिंग साहेब हयात असते तर त्यांनी यावेळीही मोदींची मदत जरूर केली असती. त्यांनी राजकारणातील शुचिता आणि नैतिकता ही पुरेपूर जपलेली होती. त्याचं एक उदाहरण सांगतो की गोपीनाथ मुंडे 2011 साली काँग्रेसमध्ये जाणार होते आणि हा अंतिम निर्णय झाल्यावर तत्कालीन प्रधानमंत्री डॉक्टर सिंग यांनी मुंडे हे लोकसभेतील विरोधी पक्षाचे उपनेते आहेत आणि विरोधी पक्ष फोडून मला घाणेरडं राजकारण करायचं नाही हे सांगून डॉक्टर सिंग यांनी मुंडेंचा काँग्रेस प्रवेश नाकारला होता. लक्षात येते काय फरक होता डॉक्टर सिंग आणि आत्ताच्या प्रधानमंत्र्यांमध्ये? दोस्तो, सामाजिक न्यायाच्या विरुद्ध असणारे लोक खाजगीकरणाचे कट्टर समर्थक असतात. डॉक्टर सिंग यांनी देशातील अनेक क्षेत्रात खाजगीकरणासाठी वाट मोकळी करून दिली. त्याने अनेक आमूलाग्र बदल घडले खरे, पण सरसकट खाजगीकरण हे कधीच बिलकुल समर्थनीय नव्हतं आणि नसेलही. त्यासाठी माझ्यासारख्यांचा विरोध हा कायमच असेल. पण ज्या ज्या क्षेत्रात खाजगीकरण झालंय त्यामध्ये किमान आरक्षण असावं किंवा ते ठेवणं गरजेचं आहे याचं प्रतिपादन डॉक्टर मनमोहन सिंग यांनी कायम केलेलं आहे. पण जर समजा ते आरक्षण त्यांनी ठेवलं असतं, ते काम केलं असतं, तर कदाचित आज चित्र वेगळं असतं.
आरक्षण गेल्यानं देशाच्या 85% जनतेचं जे नुकसान झालेलं आहे ते कधीही न भरून निघणार आहे. डॉक्टर सिंग स्वतः खाजगी क्षेत्रात आरक्षण असलं पाहिजे या मताचे होते, परंतु त्यावेळच्या त्यांच्या विरोधकांनी ते हाणून पाडलं होतं. त्यांनी अनेक वेळा भाषणात खाजगी क्षेत्रात आरक्षणाची गरजही बोलून दाखवली होती. पोस्ट मॅट्रिक स्कॉलरशिपचे समर्थक होते डॉक्टर मनमोहन सिंग. खरं सांगतो तुम्हाला, पोस्ट मॅट्रिक स्कॉलरशिप. ते म्हणायचे की मी जे काही शिकू शकलो ते केवळ स्कॉलरशिपमुळे शिकू शकलेलो आहे, नाहीतर माझी मॅट्रिकपर्यंत शिकण्याचीही ऐपत नव्हती. गरिबीची आणि नाकारले जाण्याची त्यांना जाणीव होती. फक्त खाजगी क्षेत्रातलं आरक्षण संरक्षण झालं असतं तर आनंद झाला असता. असो, अजूनही वेळ गेलेली नाहीये. ते बिल आणावं काँग्रेसने, राहुल Gandhi ंनी ते बिल आणावं. तीच मनमोहन सिंग यांना काँग्रेसकडून खरी आदरांजली ठरेल आणि यामध्ये विरोध करण्याचं काही कारणही नाही. नोव्हेंबर 2010चा हा महिना वादळ घेऊन आला. ती एक सोची समजी गई रची साजिशचा हिस्सा होता. क्रोनॉलॉजी समजून घ्या. नोव्हेंबर 2010 साली कॅगचा अहवाल फुटला. 2G spectrum घोटाळ्यात 1,76,000 कोटी रुपयांचा घोटाळा झाल्याचा आरोप झाला. 16 ऑगस्ट 2011 साली अण्णा हजारे रामलीला मैदानात उतरले. त्यांनी भ्रष्टाचारावरून अख्खा देश पेटवला. लष्कर प्रमुख VK Singh यांच्या जन्मतारखेवरून वाद घडवण्यात आला. त्यांनी त्यांचे रणगाडे थेट दिल्लीच्या दिशेने वळवले. इस्रोत ज्येष्ठ शास्त्रज्ञ जी माधवन नायर यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप लावून हकालपट्टी केल्यानं नामुष्की पत्करावी लागली. कोळसा खाणीतील परवान्यांच्या वाटपावरून आरोपांनी थेट पंतप्रधान कार्यालयाचे उंबरठे ओलांडले. सीबीआयचे महासंचालक रणजित सिंग यांच्या वक्तव्यामुळे सीबीआयच्या स्वायत्तेवरून वातावरण चिघळलं. रिटेल FDIमध्ये विदेशी गुंतवणुकीचा मित्रपक्षच विरोध करत होते. एकीकडे कोर्ट ताशेरे उडत होती, दुसरीकडे नव्याने इन्व्हेस्टमेंट मिळालेले न्यूज चॅनल आणि पत्रकार डॉक्टर सिंग यांच्या नीतींना, कामांना, त्यांना, त्यांच्या प्रतिमेला झोडून काढत होते. स्वतःचा पक्ष देखील सोबत नसल्यासारखा झाला होता. राहुल Gandhi यांनी स्वतःच्याच सरकारने आणलेला वटहुकम भाषण करताना पाडून डॉक्टर सिंग यांना एकटं पाडलं होतं. नटवर सिंग, मणिशंकर अय्यर, सुरेश कलमाडी, ए राजा, अश्विनी कुमार, पवन कुमार या मंत्र्यांना राजीनामे द्यावे लागले होते. परिस्थिती हाताबाहेर चालली होती. या साऱ्या भ्रष्टाचाराच्या आरोपांविषयी मनमोहन सिंग यांचीही एक बाजू होती. हिंदुस्तान टाइम्सला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी म्हटलं की स्वातंत्र्यानंतरच्या भारताच्या इतिहासात पहिल्यांदाच, आणि हो खरंच पहिल्यांदाच, आणि तेही त्यांच्याच कार्यकाळात भ्रष्टाचाराविरोधात तातडीने पावलं उचलली गेली होती. लक्षात घ्या, खूप महत्वाचा मुद्दा आहे. माहिती अधिकारासारख्या मूलभूत कायदा पोलादी प्रशासनाला हादरे देऊ लागला होता. या एकाच कायद्यानं प्रशासन आणि जनतेमधील संघर्ष कमी होत जाऊन संवाद वाढू लागला होता. हा कायदा जर नसता तर भ्रष्टाचाराची जी चर्चा आज होताना दिसते ती कधीच दिसली नसती. पण हे कधीच लोकांसमोर येत नव्हतं.
डॉक्टर सिंग काही बोलतच नव्हते असा आरोप होत राहिला, पण त्यांनी आपल्या कारकिर्दीत 1198 भाषणं केली, म्हणजे 3 दिवसाआड ते भाषण करत होते. पण ती भाषणं लोकांच्या कानांपर्यंत पोहोचलीच नाहीत. फक्त विरोधकांच्या गदारोळामुळे हे झालं नव्हतं, पण त्यांचा लोकांशी संवाद संपला होता हे खरं होतं. एकतर ते फड जिंकणारे वक्ते नव्हते. ते इंग्रजीतून आपल्या एलिट बुद्धिवंतांशी संवाद साधायचे, त्यामुळे सर्वसामान्य माणूस हा त्यांच्यापासून थोडासा लांबच राहिला. ते सोनिया Gandhi यांच्या हातातले कठपुतली आहेत हा त्यांच्यावरचा आरोप त्यामुळे अधिक गडद होत गेला. ते कमीच बोलणारे होते, मौन हा त्यांचा स्वभाव होता, पण ते शेवटी शेवटी कोशात गेल्यासारखे झाले होते. ते सभ्य होते, सुसंस्कृत होते आणि संवेदनशीलही होते. त्यामुळे त्यांच्या पक्षातल्या लोकांनी त्यांचा केलेला विश्वासघात त्यांना प्रचंड दुःखी करून गेला. त्यांच्या देहबोलीतून तो विश्वासघात सतत जाणवतही होता, पण तरीही परिस्थितीचं गांभीर्य समजून घेऊन त्यांनी देशाला घसरू दिलं नाही. जगभर असंतोषाचं वारं वाहत होतं. आठवून पहा 2011 ते 2014च्या काळातलं अरब स्प्रिंगचं आंदोलन. त्यात सगळी व्यवस्था उद्ध्वस्त होत होती. तसं भारतात त्यांनी होऊ दिलं नाही. त्याचं क्रेडिट डॉक्टर मनमोहन सिंगांना आपण निर्विवादपणे द्यायला हवं. आपल्या मौनाविषयी बोलताना त्यांनी एकदा एक शेर सांगितला होता. हजारो जवाबों से अच्छी है मेरी खामोशी, न जाने कितने सवालों की आबरू रख ली. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या मौनाने अनेकांची आबरू राखली हे खरंच, पण त्यांनी स्वतःवर आरोप होऊ दिले. प्रामाणिकपणाच्या बळावर त्यातून पार होण्याची त्यांना खात्री होती, तसे ते झालेही. त्यांनी निवडणुकीतल्या पराभवानंतर वक्तव्य दिलं, त्यातून त्यांचं मोठेपणाच अधोरेखित झालं. या देशाने मला नेहमीच प्रेम दिलंय. फाळणीमुळे बेघर झालेल्या एका मुलाला एवढ्या उंचीच्या पदावर पोहोचवलं, हा असा सन्मान आहे ज्यावर मला नेहमीच गर्व असेल. हे असं कर्ज आहे जे मी कधीच फेडू शकत नाही. पण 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 त्या फाळणीत बेघर झालेल्या मुलाचं देशावर जे कर्ज आहे ते आपण कसं फेडणार आहोत? त्यांच्यावर अर्वाच्य भाषेत लिहिलेल्या पोस्ट फॉरवर्ड करण्याचं पाप आपण केलंय ते आपण कसं फेडणार आहोत? त्यांच्यावरच्या भयानक जोकवर वारंवार हसण्याची चूक आपण जी केली आहे ती आपण कशी सुधारणार आहोत? कमी बोलणाऱ्या आणि भरपूर काम करणाऱ्या पंतप्रधानाला हटवून आपण भरपूर बोलणारा आणि काहीच काम न करणारा पंतप्रधान आणलाय. आपण बहुतेक आपलं तेच पाप फेडत आहोत आणि ते पाप अजून बराच काळ फेडत राहणार आहोत. डॉक्टर सिंग 92 वर्षांचं चांगलं आयुष्य जगले, अतिशय समृद्ध आयुष्य जगले. खुशवंत सिंग पण चांगले 99 वर्ष जगले होते. मला भारी गंमत वाटते या माणसांची, म्हणूनच या माणसांची उदाहरणं मी सर्व ज्येष्ठांना देत असतो. त्यांना मी नेहमी सांगत असतो की जर तुम्हाला खूप चांगलं, खूप जास्त आणि खूप सन्मानानं जगायचं असेल तर खूप वाचा, खूप शिका, 60नंतरही शिक्षण घेणं थांबवू नका, खूप ऐका, खूप लिहा, तोंड कमी चालवा. तुमचं वय म्हातारं होण्यापासून रोखतं ते तुमचं शिकत राहणं. काही लोक ऐकतात, काही लोक ऐकत नाहीत.
डॉक्टर सिंग, अलविदा. तुम्ही कायम आमच्यासोबत असाल, कारण मागच्या 10 वर्षातील आर्थिक अरिष्ट्यातही तुम्हीच सोबत होतात म्हणून अजूनपर्यंत हा देश तग धरू शकलेला आहे. अजून पुढची 5 वर्ष तरी तुम्ही सोबत असालच. बघू हा भारत नावाचा देश कधीपर्यंत टिकतोय ते. व्हिडिओ संपवताना मला बुद्ध प्रणालीचा सार सांगणारं एक धम्मपद इथं डॉक्टर मनमोहन सिंग यांना अर्पण करायचं आहे. पुणे विद्यापीठाच्या प्राध्यापिका डॉक्टर श्रद्धा कुंभोजकर यांनी हे धम्मपद पोस्ट केलं होतं. धम्मपद मलवग्गो याचं इंग्रजी भाषांतर केलंय जिल ट्रॉन्सडाल यांनी. माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांना विनम्र आदरांजली. सुजीव अहिरिकेन काकसुरेन धनसिना पखंडिना पगभेन संकिलिठेन जीवितम. याचं इंग्रजी भाषांतर बघूया. Easy is life for someone without conscience, bold as a crow, obstructive, deceitful, reckless and corrupt. म्हणजे मराठी त्याचा अर्थ असा होतो की विवेक नसेल अशा कावळ्यासारख्या विध्वंसक, पाखंडी, सराईत खोटारड्या आणि बेफिकीर माणसाचं आयुष्य सोपं असतं. आणि त्याच्या पुढचं धम्मपद बघूया की हिरिमिताच दुज्जीवम निच्च सुची वेशिना अलिनेना पगभेन शुद्ध जीवेन पस्सता. म्हणजे difficult is life for someone with a conscience, always searching for a what's pure, discerning, sincere, cautious and clean living. Marathi त्याचा अर्थ होतो, पण विवेकी आणि नेहमी योग्य मार्गाच्या शोधात असणाऱ्या मोकळ्या आणि सरळ मनाच्या निष्कलंक आणि द्रष्ट्या माणसाचं आयुष्य अवघड असतं. डॉक्टर सिंग यांचं वर्णन आणि आदरांजली अर्पण करण्यासाठी हे धम्मपद यथार्थ आहे. धन्यवाद. या व्हिडिओसाठी संजीव चांदोरकर, अमोल साळे, सचिन परब, श्रद्धा कुंभोजकर, विजय चोरमारे, सुनील कदम, अरविंद परांजपे आणि काही निवडक प्रामाणिक पत्रकारांच्या पोस्टचा, फेसबुक पोस्टचा आणि ट्विटचा आधार घेण्यात आलेला आहे. त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि डॉक्टर सिंग यांना पुन्हा एकदा मनापासून आदरांजली अर्पण करतो. भेटूयात आपण नवीन एपिसोडमध्ये. धन्यवाद.